Hi friend.
तर कसे आहात तुम्ही? हे आमचे माकडं बघा कसे मागे येऊन बसत लगे व्हिडिओ काढायचा म्हणला की कसे मागे येऊन बसले. तर अभ्यास नाही, काय नाही, काय नाही, असेच येऊन बसलेत हाय ना. अभ्यास कुणी करायचा रे? कुणी करायचा? आईनी का बाबांनी?
I mean.
बापरे,
<laughs> हा.
आईनी करायचा. काय करायचा आईनी अभ्यास?
अभ्यास.
हा, कसला अभ्यास करायचा आईनी?
तू करायचा.
कसला अभ्यास करायचा?
कसला बिकट?
हम्म?
कसला बिकट?
पण आईनी करायचा का?
हा.
आणि
आणि
हम्म वन टू वगैरे कुणी म्हणायचं?
तू म्हणायचं.
मी.
हम्म.
आणि तू काय करणार?
मी खेळणार.
बापरे, <laughs> तुला काय हाय का ग?
हा.
हम्म?
भांडे घासणार.
कोण?
तू.
मी भांडे घासू आणि शिक्ष
हा. नाही. हा. काय?
भांडे मी घासू आणि अभ्यास कोण करणार?
हा. तू.
आणि <laughs> जेवण कोण करणार?
मी.
हा, जेवण कोण करणार?
तू. तू.
जेवायला बनवणार कोण?
तू.
आणि खाणार कोण?
मी.
<laughs> बघा कसं माकड बोलतय हे.
तुझे माकड.
होय का? असं नाही बोलायचं पिलू.
तू मला का बर म्हणते मग?
हं?
तू का बर म्हणते मला मग?
मी काय म्हणलं तुला?
तू म्हणली ना मला ते.
वरती बघ, वरती बघ.
माकड म्हणली.
हं? मी काहीच नाही म्हणलं तुला.
म्हणलं.
काय म्हणलं मी तुला?
आता तर म्हणलं तर माकड.
हम्म. कोण म्हणलं तुला माकड?
तू.
कस काय?
मला.
कस काय म्हणली होती?
तू तू म्हणलंय.
ए गप्प बस, गप्प बस, वरती बस. लागायला. अरे भांडण करू नका, भांडण करू नका, भांडण करू नका.
होय. ते बघ ग्रीन ग्रीन ग्रीन, ते बघ ग्रीन,
कसे भांडणं चाललेत दोघींचे, कसे भांडणं चाललेत, काय चाललेत? हम्म?
ते बघ ग्रीन, शान ग्रीन, शान ग्रीन.
इकडे कसे नखरे करते?
कुठे आहे ग्रीन? कुठे आहे ग्रीन? तू साईडला.
Tom and Jerry, Tom and Jerry कोण आहे?
हा? मी.
हम्म?
मी.
होय का? मग सगळं अभ्यास करायचा.
नाही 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 नाही.
अभ्यास नको वाटतं तुला?
नको.
का बर?
One plus one plus
हं? काय one plus?
one plus one plus is one plus ten.
काय one plus? हं. इकडे बघ.
One plus is equal ten.
हं?
One plus is equal ten.